नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या तलाठी भरतीसाठी तलाठी भरतीच्या पी वाय क्यूचा भाग सोळा पाहणार आहे, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरणाच्या पन्नास प्रश्नांचा सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आजचा पहिला प्रश्न आहे, पाणी सोडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, पाणी सोडणे म्हणजे काय? एखादी गोष्ट सोडून देणे म्हणजेच एखाद्या गोष्टीचा त्याग करणे, म्हणजे पर्याय एक हे आपलं उत्तर आहे. लक्षात काय ठेवायचं आहे? पाणी सोडणे म्हणजे त्याग करणे, म्हणजेच ती गोष्ट सोडून देणे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडून या व्हिडिओला खूप कमी लाईक येत आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की दररोज व्हिडिओ यावेत तर या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ खाली डेली तलाठी भरती असं कमेंट करा. प्रश्न क्रमांक दोन, मुलांनी आईवडिलांची आज्ञा पाळावी या वाक्याचा प्रकार ओळखा. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आज्ञा पाळावी यातून काय व्यक्त होतंय? तर यातून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा किंवा तर्क यांचा बोध होतोय आणि शेवटी वा वी वे असणारं क्रियापद आहे. तर त्या ठिकाणी काय असणार मग? विद्यार्थ असणार किंवा विद्यार्थी वाक्य असणार, कारण ज्या ठिकाणी कर्तव्य, इच्छा, योग्यता, शक्यता किंवा तर्क यांचा बोध होतो, तसेच शेवटी वा वी वे असणारं क्रियापद असतं, त्या ठिकाणी विद्यार्थी क्रियापद असतं किंवा विद्यार्थी वाक्य असतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय चार. आज्ञार्थ कधी? वाक्यामध्ये आज्ञा, विनंती, उपदेश असेल तर आज्ञार्थी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन, तो पहा तुझा मित्र आला या वाक्याचा काळ ओळखा. या ठिकाणी पहा, आला म्हटलं की काय झालं? भूतकाळ. परंतु या ठिकाणी तो पहा म्हटलं जातंय म्हणजे वर्तमान काळामध्ये सांगितलं जातंय की तुझा मित्र आला, म्हणजे या ठिकाणी काय असणार आहे? साधा वर्तमान काळ, म्हणून पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, रणांगण या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, रणांगण ही कादंबरी आहे विश्राम बेडेकर यांची. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लवकरच आपण लेखक आणि त्यांचा परिचय, त्यासोबतच त्यांची पुस्तकं यावर प्रश्नोत्तरे आणि एक नोट्सची पी डी एफ आणणार आहे. त्या पी डी एफची अपडेट मिळावी म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमधील लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा.
प्रश्न क्रमांक पाच, लेखन नियमांच्या दृष्टीने अचूक शब्द ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, परिपूर्णता, परिपूर्णता पर्याय चार आपलं उत्तर आहे. काय याच्यामध्ये? तर र ला पहिली वेलांटी आहे म्हणून काय झालं, तर र नंतर जो काही वर्ण येईल त्याला काय असणार आहे, दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार असणार आहे. म्हणून या ठिकाणी परी नंतर पूर्णला दुसरा उकार आलेला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणते कर्मधारय समासाचे उदाहरण आहे? कर्मधारय समास कधी असतो? जेव्हा त्या ठिकाणी दोन्ही पदांमध्ये विशेषण विशेष्य असा संबंध असतो आणि दोन्ही पद एकाच विभक्तीमध्ये असतात तेव्हा कर्मधारय समास असतो. मग या ठिकाणी पहा, भव सागर, भव हे काय झालं विशेषण, सागर हे विशेष्य, म्हणजे या ठिकाणी काय झाला कर्मधारय समास. तर मित्रांनो सदानंद, सत अधिक आनंद याचा विग्रह होतोय आणि सदानंदचा अर्थ काय असतो, सदा आनंदित असलेला. अनंत, अंत नाही ज्याला असा तो, या ठिकाणी काय झाला नत्र बहुव्रीही समास. प्रतिवर्ष अव्ययभाव समास. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सात, खालील शब्दाकरता पर्यायी उत्तरापैकी योग्य शब्दसमूह ओळखा. आगंतुक, मित्रांनो आगंतुक म्हणजे काय आपण पाहिलेलं आहे याच्या आधी, ज्याला बोलावणं नाही तरी देखील आला आहे असा, म्हणजेच कोणत्याही प्रकारची तिथी किंवा वेळ किंवा काळ न ठरवता आलेला, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, तिथी किंवा वार न ठरवता आलेला. ठीक आहे, म्हणजेच न बोलावता आलेला. त्याच्या विरुद्धार्थी काय असेल, आमंत्रित. प्रश्न क्रमांक आठ, पुढे दिलेल्या वाक्यात योग्य वाक्प्रचाराचा उपयोग करा. यशने आहाराकडे दुर्लक्ष केल्यामुळे तो वारंवार आजारी पडत होता. या ठिकाणी पहा, दुर्लक्ष करणे म्हणजेच काय, कानाडोळा करणे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. ठीक आहे, या वाक्यामध्ये जी क्रिया आहे दुर्लक्ष करण्याची, त्यासाठी कानाडोळा करणे हा वाक्प्रचार येतो. प्रश्न क्रमांक नऊ, भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मित्रांनो भार्या म्हणजे आपल्या मराठी भाषेत काय, बायको म्हणजेच पत्नी. पर्याय तीन. भ्रतार म्हणजे नवरा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दहा, जेव्हा मी जात चोरली या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो जेव्हा मी जात चोरली लेखक आहेत बाबूराव बागुल. पर्याय चार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, जागृत या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो जागृत म्हणजे जागा असलेला, त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे, झोपलेला म्हणजेच निद्रिस्त. पर्याय दोन. निर्भय ज्याला भय नाही असा किंवा जो घाबरत नाही असा. सजग म्हणजे जागृतला समानार्थी.
प्रश्न क्रमांक बारा, गंभीर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आता या ठिकाणी पहा, एखादा व्यक्ती खूपच गंभीर असतो, त्याच्या विरुद्धार्थी एखादा व्यक्ती खूपच अवखळ असतो. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? गंभीरला विरुद्धार्थी अवखळ, पर्याय एक. प्रश्न क्रमांक तेरा, उत्कर्ष या शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा. उत्कर्ष एखादी गोष्ट वाढणे, एखाद्या गोष्टीचा विकास होणे, त्याला समानार्थी काय असणार आहे? अभ्युदय, म्हणजेच एखाद्या गोष्टीचा विकास होणे. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौदा, पाट या शब्दाचा चुकीचा अर्थ ओळखा. मित्रांनो, पाट म्हणजे काय? तर शेतातला पाणी नेणारा कालवा. मित्रांनो, आपण पाटानं पाणी सोडतो हे माहीत आहे, म्हणजे हे बरोबर. विधवेचा विवाह, मित्रांनो पाट लावणे म्हणजे काय? विधवेचा विवाह लावणे, म्हणजे हे देखील बरोबर आहे. आणि क पहा, बसायचा पाट, हे देखील बरोबर आहे. राहिलं काय? शरीराचा अवयव. शरीराचा अवयव पाट असतो का? नाही. काय असते? पाठ असते. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय झालं? पर्याय चार हे काय आहे? पाट या शब्दाचा अर्थ नाही, म्हणजेच पर्याय चार आपलं उत्तर आहे. ठीक आहे.
खूप विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की जी केला खूप कमी मार्क्स मिळत आहेत. कारण काय? कारण या ठिकाणी त्यांचा बेसच पक्का झालेला नसतोय, म्हणजेच स्टेट बोर्डाचा सराव अजिबात केलेला नसतोय. तर या ठिकाणी स्टेट बोर्डाचा सराव चांगल्या प्रकारे करता यावा आणि जी के विषयामध्ये चांगले गुण मिळवता यावेत म्हणून ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आला आहे एक वन लाईनर ठोकळा, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र स्टेट बोर्डवर आधारित इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा समावेश असेल, ज्याचा फायदा आपल्याला पोलीस भरती, तलाठी भरती यासारख्या परीक्षांमध्ये जी के या विषयाचे प्रश्न सोडवण्यासाठी होईल. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करताय तर हा ठोकळा तुम्ही घ्यायलाच हवा. या ठोकळ्याची किंमत फक्त शंभर रुपये आहे. आता राहिला प्रश्न, हा ठोकळा तुम्हाला कसा मिळेल? तर त्यासाठी काय करायचं, या ठिकाणी एक क्यू आर कोड दिलेला आहे. या क्यू आर कोडचा स्क्रीनशॉट काढून त्यावर किंवा त्र्याण्णव एकोणसाठ अडुसष्ट एक्क्याण्णव डबल झिरो या नंबरवर पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवायचा. त्यानंतर लगेचच तुम्हाला सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा स्टेट बोर्डवर आधारित वन लाईनर ठोकळा मिळून जाईल.
प्रश्न क्रमांक पंधरा, आमदाराने शाळा बांधली या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता मित्रांनो, प्रयोग ओळखण्यासाठी आपण काय करतो? सुरुवातीला वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद शोधतो. या वाक्यामध्ये पहा, आमदार कर्ता, शाळा कर्म, बांधली क्रियापद. ठीक आहे, ज्यानं क्रिया केली तो कर्ता, ज्याच्यावर क्रिया झाली ते कर्म आणि झालेली क्रिया म्हणजे क्रियापद. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, आमदाराने बांधली, आमदारांनी बांधली. काय झालं? कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदललं नाही, म्हणून या ठिकाणी काय झालं? कर्तरी प्रयोग नाही. शाळा बांधली, एक शाळा बांधली, अनेक शाळा बांधल्या. काय झालं? जेव्हा आपण कर्माचं म्हणजेच शाळा या शब्दाचं लिंग बदललं किंवा वचन बदललं त्यावेळी काय झालं? तर बांधलीचं बांधल्या झालं. म्हणजेच या ठिकाणी कर्मानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय म्हणून कर्मणी प्रयोग असणार आहे. पर्याय चार आपलं उत्तर आहे. कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदललं तर कर्तरी, कर्मानुसार बदललं तर कर्मणी आणि दोन्हीनुसार बदलत नसेल तर भावे प्रयोग असतो. प्रश्न क्रमांक सोळा, सरकारी यंत्रणा प्रत्यक्ष काम न करता फक्त लेखनात शूरपणा दाखवतात या वाक्यासाठी योग्य वाक्प्रचार ओळखा. आता या ठिकाणी पहा, फक्त लेखनामध्ये शूरपणा दाखवणे किंवा फक्त लिहून दाखवणे, कृती न करणे यासाठी कोणता वाक्प्रचार असतो? तर कागदी घोडे नाचवणे. म्हणजेच फक्त लिहून दाखवणे, कोणतंही काम न करणे. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. केसाने गळा कापणे म्हणजे विश्वासघात करणे. प्रश्न क्रमांक सतरा, विना तक्रार छळ सहन करणे हा अर्थ असलेली म्हण ओळखा. आता या ठिकाणी पहा, विना तक्रार छळ सहन करणे म्हणजेच तोंड दाबून बुक्क्यांचा मार खाणे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठरा, झूल या कादंबरीचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, झूल ही कादंबरी आहे ज्येष्ठ मराठी साहित्यिक भालचंद्र नेमाडे यांची, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, भालचंद्र नेमाडे यांच्या हिंदू जगण्याची एक समृद्ध अळगळ या साहित्यकृतीला दोन हजार पंधरामध्ये ज्ञानपीठ पुरस्काराने गौरवण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, भालचंद्र नेमाडे यांना साहित्य अकादमी आणि ज्ञानपीठ दोन्ही पुरस्कार मिळालेले आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस, पंधरा सोळा हा सामासिक शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? आता या ठिकाणी पहा, पंधरा सोळा दोन्ही पदे महत्त्वाचे आहेत म्हणून द्वंद्व समास. जेव्हा दोन्ही पदे एकाच अर्थाचे असतात किंवा समान अर्थाचे असतात त्यावेळी द्वंद्व समास असतो. ठीक आहे, तसेच मित्रांनो याचा विग्रह कसा होतो? पंधरा सोळाचा विग्रह होणार आहे पंधरा किंवा सोळा. आपण काय म्हणतो? पंधरा सोळा पोरं घेऊन ये, म्हणजेच काय? पंधरा किंवा सोळा पोरं घेऊन ये, म्हणजे काय झालं? विग्रह होताना तो किंवा न झाला, आणि विग्रह जर किंवा किंवा अथवाने होत असेल तर त्या ठिकाणी वैकल्पिक द्वंद्व समास असतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पंधरा सोळा हा काय आहे? वैकल्पिक द्वंद्व समास, पर्याय दोन. इतरेतर कधी असतो? जेव्हा विग्रह होताना तो आणि किंवा वने होतो तेव्हा त्या ठिकाणी इतरेतर द्वंद्व समास असतो. प्रश्न क्रमांक वीस, अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, अनुजचा विरुद्धार्थी काय असणार आहे? अनुज म्हणजे मागून जन्मलेला आणि त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? अग्रज म्हणजे आधी जन्मलेला, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे. जनक म्हणजे पिता. प्रश्न क्रमांक एकवीस, दाम करी काम म्हणजे काय? आता मित्रांनो, दाम करी काम म्हणजे काय? दाम म्हणजे पैसा आणि पैशाने काम होणे म्हणजेच दाम करी काम, म्हणून पर्याय एक आपलं उत्तर आहे, पैशांच्या साहाय्याने काम होणे. प्रश्न क्रमांक बावीस, आम्ही सकाळी लवकर उठतो या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, आम्ही हे सर्वनाम या ठिकाणी आलेलं आहे आणि मित्रांनो आम्ही म्हणजे कोण? मी आणि माझ्या घरचे. आणि मित्रांनो जेव्हा एखाद्या व्यक्ती स्वतःबद्दल किंवा स्वतःशी संबंधित व्यक्तींबद्दल बोलतो त्यावेळी त्या ठिकाणी काय म्हणायचं? ते आहे पुरुषवाचक किंवा प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? आम्ही हे काय आहे? पुरुषवाचक सर्वनाम आहे आणि कोणत्या प्रकारचं? प्रथम पुरुषवाचक. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. एखाद्या व्यक्ती बोलताना स्वतःबद्दल बोलत असेल किंवा स्वतःशी संबंधित व्यक्तींबद्दल बोलत असेल तर त्याला काय म्हणायचं? प्रथम पुरुषवाचक. समोरच्याला उद्देशून बोलत असेल तर द्वितीय पुरुषवाचक आणि तिसऱ्याच व्यक्तीबद्दल बोलत असेल तर तृतीय पुरुषवाचक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, सासू सासऱ्यांना वाटेल तसे बोलून सुनेने आपल्या मर्यादा सोडल्या या वाक्यात कोणत्या प्र-, वाक्प्रचाराचा अर्थ आलेला आहे? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, सुनेने आपल्या मर्यादा सोडल्या म्हणजेच उंबरठा ओलांडला. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. मर्यादित असणे म्हणजे काय? उंबरठ्याच्या आतमध्ये असणे आणि मर्यादा सोडणे म्हणजेच उंबरठा ओलांडणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, प्रयोग ओळखा, तू सावकाश चालतोस. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, क्रिया कोणती आहे? चालण्याची. करतय कोण? तर तू. म्हणजे या ठिकाणी काय झालं? तू हा कर्ता, चालतोस हे क्रियापद. तू जर मुलगा असेल तर चालतोस आणि मुलगी असेल तर चालतेस. म्हणजेच आपण जर कर्त्याचं लिंग बदललं तर काय होतंय? क्रियापदाचं रूप बदलतंय. म्हणजे या ठिकाणी कर्तरी प्रयोग आहे. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. जर क्रियापदाचं रूप कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदललं तर कर्तरी, कर्माच्या लिंगवचनानुसार बदललं तर कर्मणी आणि दोन्हीनुसार नाही बदललं तर भावे प्रयोग असणार आहे.
प्रश्न क्रमांक पंचवीस, चिदानंद या शब्दाचा विग्रह ओळखा. आता मित्रांनो चिदानंदचा विग्रह कसा होतो? चित अधिक आनंद, पर्याय एक. काय होतं याच्या ठिकाणी? तर त या कठोर व्यंजनापुढे जर मृदू व्यंजन किंवा एखादा स्वर आला तर त्या ठिकाणी काय होतं? तचं रूपांतर त्याच्याच गटातील तिसऱ्या व्यंजनामध्ये होतं, म्हणजे या ठिकाणी द मध्ये होतं. आणि मित्रांनो याला काय म्हणायचं? तिसऱ्या व्यंजनामध्ये रूपांतर होते म्हणून तृतीय व्यंजन संधी. ठीक आहे, लक्षात काय ठेवणार? चिदानंदचा विग्रह चित अधिक आनंद कोणत्या प्रकारची संधी आहे? तर तृतीय व्यंजन संधी, ज्याच्यामध्ये कठोर व्यंजनापुढे मृदू व्यंजन किंवा स्वर आल्यानंतर त्या कठोर व्यंजनाचं रूपांतर त्याच्याच गटातील तिसऱ्या व्यंजनामध्ये होतं, म्हणून याला काय म्हणायचं? तृतीय व्यंजन संधी. प्रश्न क्रमांक सव्वीस, पक्षी जाय दिगंतरा या सुप्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रसिद्ध निसर्गतज्ञ निसर्ग लेखक आहेत मारुती चित्तमपल्ली. आणि मित्रांनो पक्षी जाय दिगंतरा हा देखील त्यांचाच ग्रंथ आहे किंवा त्यांचंच पुस्तक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे मित्रांनो, मारुती चित्तमपल्ली म्हटलं की निसर्ग लेखक, निसर्ग कवी आणि निसर्गप्रेमी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, जर पाऊस आला तर क्रिकेटचा सामना होणार नाही हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? आता या ठिकाणी पाहायचं आहे, ज्या कोणत्या वाक्यामध्ये जोडीनं येणारी उभयान्वयी अव्यय आलेली असतात, म्हणजेच जर तर, जरी तरी, जे ते, जेव्हा तेव्हा यासारखी उभयान्वयी अव्यय आलेले असतात तेव्हा तयार झालेलं वाक्य असतं ते मिश्र वाक्य असतं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन, मिश्र वाक्य. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, गाढवाने शेत खाल्ल्यास पाप ना पुण्य या म्हणीचा अर्थ काय आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, गाढवाने शेत खाल्ल्यास ना पाप मिळतं ना पुण्य मिळतं, म्हणजेच जी काय आपण गोष्ट केली ती काय होते? व्यर्थ होते, व्यर्थ जाते. आणि मित्रांनो याचा अर्थ काय होणार आहे मग? निरुपयोगी माणसावर केलेले उपकार वाया जातात किंवा व्यर्थ जातात, म्हणजे पर्याय एक हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, चित्रलिपी हा कविता संग्रह कोणाचा आहे? मित्रांनो चित्रलिपी हा कविता संग्रह आहे वसंत आबाजी डहाके यांचा, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीस, वाचाळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो वाचाळ म्हणजे काय? खूप बोलणारा किंवा बोलका, त्याला विरुद्धार्थी काय असणार आहे मग? अबोल. ठीक आहे, वाचाला विरुद्धार्थी अबोल, पर्याय दोन. प्रश्न क्रमांक एकतीस, गड आला पण सिंह गेला हे उपवाक्य टिंबटिंब आहे. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, गड आला, महत्त्वाची गोष्ट होती, परंतु काय झालं? सिंह गेला. म्हणजेच पहिली गोष्ट काय झाली? दुसऱ्या गोष्टी पुढे कमी दर्जाची ठरली, म्हणजेच न्यून ठरली. म्हणून या ठिकाणी काय झालं? हे न्यूनत्वबोधक वाक्य झालं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. या वाक्यामध्ये काय झालेलं आहे? पण हे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आलं, ज्यामुळे पहिली गोष्ट होती ती दुसऱ्या गोष्टीपेक्षा न्यून ठरली, कमी दर्जाची ठरली. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, नामदेवने आपला चष्मा घरभर शोधला, शेवटी तो त्याच्या डोक्यावरच सापडला. म्हणतात ना टिंबटिंब. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, एखादी गोष्ट जवळ असणे परंतु तिला गावभर शोधत फिरणे यासाठी कोणती म्हण असते? काखेत कळसा गावाला वळसा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. ठीक आहे. नामदेवचा चष्मा त्याच्या डोक्यावरच होता, परंतु शोधला कुठे? त्यानं सगळ्या गावभर शोधला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, हात टेकणे या वाक्प्रचाराचा अचूक अर्थ सांगा. या ठिकाणी पहा, हात टेकणे म्हणजे काय? हार मानणे किंवा निरुपाय होणे, कोणताही उपाय किंवा कोणताही पर्याय शिल्लक न राहणे. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, निरर्थक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. निरर्थक म्हणजे ज्याला कोणत्याही प्रकारचा अर्थ नाही असा, कोणत्याही कामाचा नाही असा. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? अर्थ असणारा, म्हणजेच अर्थपूर्ण, पर्याय एक. प्रश्न क्रमांक पस्तीस, जहाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? मित्रांनो जहाल म्हणजे उग्र, त्याला विरुद्धार्थी काय असणार आहे? मवाळ. ठीक आहे, म्हणजे सौम्य. पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, अजातशत्रू या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? मित्रांनो या ठिकाणी पहा, अजातशत्रू ज्याचा कोणीही शत्रू जिवंत नाही असा किंवा ज्याला कोणीही शत्रू नाही असा. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? अजातशत्रू म्हणजे पर्याय चार, कुणाशीही शत्रुत्व नसलेला. प्रश्न क्रमांक सदतीस, पुढील विधानाला जी म्हण योग्य असेल असा पर्याय ओळखा. काव्य गायनासाठी मित्राला नेल्यावर तो सारखा डुलक्या घेत होता म्हणतात ना. या ठिकाणी पहा, मित्राला कशासाठी नेलं तर एखाद्या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी नेलं, परंतु मित्रांनो त्याच्यामध्ये त्याला आनंद मिळाला नाही, उलट तो त्या ठिकाणी झोपा काढू लागला. म्हणजेच गाढवाला गुळाची चव काय किंवा मित्राला त्या गाण्याची चव नव्हती, म्हणून या ठिकाणी कोणती म्हण योग्य ठरते? गाढवाला गुळाची चव काय, पर्याय एक. प्रश्न क्रमांक अडतीस, प्रत्येकाला अनुकूल परिस्थिती येतेच या अर्थाची म्हण कोणती? मित्रांनो प्रत्येकाला अनुकूल परिस्थिती येते म्हणजे प्रत्येकाची वेळ येते, यासाठी कोणती म्हण असते? चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन, प्रत्येकाची वेळ येते किंवा प्रत्येकाची अनुकूल परिस्थिती येतेच.
प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खाली दिलेल्या वाक्याचा प्रयोग ओळखा. मी आत्ताच शाळेतून आलो. या ठिकाणी पहा, मी कर्ता, आलो क्रियापद, मी आलो, तर त्यासोबत जर ती मुलगी असेल तर काय म्हणेल? मी आले. ठीक आहे, त्यासोबतच तो आला, ठीक आहे, ती आली. काय झालं, जेव्हा आपण कर्त्याचं रूप बदलतोय तेव्हा क्रियापदाचं रूप देखील बदलतंय, म्हणजे या ठिकाणी कर्तरी प्रयोग आहे. पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, बारा पिंपळावरचा मुंजा या म्हणीचा योग्य अर्थ असलेला पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, बारा पिंपळावरचा मुंजा म्हणजे काय? एखाद्या ठिकाणी स्थिर न राहणारा, चंचल वृत्ती असणारा, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, खालीलपैकी विसंगत शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, अंबर, गगन, नभ याचा अर्थ होतो आकाश किंवा ढग. ठीक आहे, आणि मित्रांनो ग्रह म्हणजे काय? तर ग्रह हा काय आहे? तर एक गोळा आहे ज्याच्यावर जीवन देखील असू शकतं किंवा जो स्थायी रूप आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. अंबर, गगन, नभ याचा अर्थ एकच असतो, परंतु ग्रह आहे तो वेगळा असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. धरणी. मित्रांनो धरणी म्हणजे काय? धरती, धरित्री, माता, भूमाता, भू इत्यादी. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? धरणीला समानार्थी भूमी, पर्याय दोन. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, खाली दिलेल्या सामासिक शब्दाचा समास ओळखा. गैरहजर. या ठिकाणी पहा मित्रांनो, गैरहजर विग्रह कसा होणार आहे? हजर नसलेला. आणि मित्रांनो या ठिकाणी पहा, ज्या सामासिक शब्दाला सुरुवातीला उपसर्ग असतो आणि पूर्ण शब्द क्रियाविशेषण असतो त्यावेळी त्याला काय म्हणायचं? अव्ययभाव समास म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, गैरहजरमध्ये गैर हा उपसर्ग आहे आणि पूर्ण शब्द काय आहे? क्रियाविशेषण आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय दोन अव्ययभाव समास असेल. लक्षात ठेवायचं आहे, ज्या सामासिक शब्दामध्ये पहिलं पद उपसर्ग आहे आणि ते महत्त्वाचं आहे किंवा प्रधान आहे त्या ठिकाणी अव्ययभाव समास. दुसरं पद प्रधान असेल तर त्या ठिकाणी तत्पुरुष समास. दोन्ही पदे महत्त्वाची असतील, प्रधान असतील तर त्या ठिकाणी द्वंद्व समास, आणि दोन्ही महत्त्वाची नसून तिसऱ्या पदाचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी बहुव्रीही समास. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, खालील शब्दांमधून बहुव्रीही सामासिक शब्द ओळखा. मित्रांनो बहुव्रीहीमध्ये काय असतं तर दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो, त्याला काय म्हणायचं? बहुव्रीही समास. जसं की चक्रपाणी याचा विग्रह कसा होतो? चक्र आहे पाणीत अस ज्याच्या असा तो. चक्र कोणाच्या पाणीमध्ये आहे, कोणाच्या हातामध्ये आहे? तर कृष्णाच्या किंवा विष्णूच्या. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी चक्रपाणी, चक्र आणि पाणी या दोन्ही शब्दांचा बोध न होता तिसऱ्या विष्णू किंवा कृष्ण या शब्दाचा बोध होतोय, म्हणून या ठिकाणी बहुव्रीही समास आहे. पंचवटी पाच वटवृक्षांचा समूह द्विगु समास. पाप पुण्य, पाप किंवा पुण्य वैकल्पिक द्वंद्व समास आणि क्षणोक्षणी प्रत्येक क्षणाला अव्ययभाव समास. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, वारा या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला पर्याय ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, वारा म्हणजे अनिल, वारा म्हणजे पवन, वारा म्हणजे समीरण, परंतु सलील म्हणजे काय? पाणी. सलील म्हणजे पाणी, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय चार, सलील हा वाराचा समानार्थी नाही. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, खाली दिलेल्या वाक्याचा प्रयोग ओळखा. नळे इंद्रासी असे बोली जेले. आता मित्रांनो, ज्या ठिकाणी प्रयोगामध्ये क्रियापदाच्या शेवटी जेले, ले, जे इत्यादी प्रत्यय असतील किंवा क्रियापदाचा शेवट ले, जेले, जे इत्यादी होत असेल तर त्या ठिकाणी पुराण कर्मणी प्रयोग असणार आहे. पुराण कर्मणी प्रयोगाचं हे वैशिष्ट्य आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, पाताळ यंत्री या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय आहे मित्रांनो? पाताळ यंत्री म्हणजे काय? असा व्यक्ती जो कारस्थान करण्यात पत पटाईत आहे, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? कारस्थान करणारा म्हणजेच पाताळ यंत्री, पर्याय दोन. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, शेजारचे घर पावसाळ्यात गळते या वाक्याचा प्रकार ओळखा. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, या वाक्यामध्ये गळणारं कोण आहे? शेजारचं घर, म्हणजे शेजारचं घर काय झाला? कर्ता, आणि गळते हे क्रियापद. आणि मित्रांनो, ज्या वाक्यामध्ये एकच कर्ता आणि एकच क्रियापद असतं त्या वाक्याला काय म्हणायचं? केवल वाक्य म्हणायचं. म्हणजे वरचं वाक्य काय आहे? केवल वाक्य, पर्याय दोन. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, घरोघरी मातीच्या चुली या म्हणीच्या समानार्थी म्हण सांगा. मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली अर्थ काय असतो? सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे किंवा सगळीकडे सारखंच दुःख असणे. आणि मित्रांनो, त्याला समानार्थी म्हण कोणती आहे? पळसाला पाने तीन, म्हणजेच सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे. म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय एक. प्रश्न क्रमांक पन्नास, रानवाटा हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रसिद्ध मराठी निसर्ग लेखक मारुती चित्तमपल्ली यांचंच हे देखील पुस्तक आहे रानवाटा, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. मित्रांनो, जास्त करून जर निसर्गावर असलेल्या पुस्तकांची नावं आली तर त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे मारुती चित्तमपल्ली हे नाव उत्तर असू शकतं. ठीक आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला आजचे प्रश्न आणि प्रश्नांची उत्तरं आणि त्याबद्दलची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्यासोबतच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.